हॅलो.
हा, बोला, जय हिंद.
म्हणलं सर, तुम्ही जे काल लात मारली त्या उपोषण करताना फार वाईट झालं सर ते. हॅलो.
कोण बोलताय तुम्ही?
मी रमेश पाटील बोलतोय, सामाजिक कार्यकर्ता आहे मी संभाजीनगर. सर.
बोलतो मी तुम्हाला कॉल करतो थोड्या वेळाने.
नाही नाही, बोलता का सर? उत्तर द्या सर, कसं मारू शकता? हॅलो कुलकर्णी साहेब, जय हिंद म्हणलं सर.
हॅलो. जय हिंद, बोला.
काही नाही सर, म्हणलं आपल्या जालन्यामध्ये ना जुगार अड्डे फार चालू आहे, सगळ्या गोष्टी चालू आहे.
कोण बोलताय आपण सर?
मी पाटील बोलतो सर, रमेश पाटील.
मी 5 मिनिटांनी करू का? मी कॉल बॅक करतो, 5च मिनिटात कॉल करतो एका कार्यक्रमाच्या ठिकाणी.
Okay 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 okay.
एक 5 मिनिटं फक्त द्या मला, हा?
काय सांगाल कालच्या घटनेबद्दल?
कालची घटना इतकी वाईट आहे. अहो, जालन्यामध्ये जुगार अड्डे चालू आहे, बंदुकीने फायर होतात, मर्डर होतात आणि एका उपोषण करताना हा पंत जे आहेत अनंत कुलकर्णी हे त्यांना सळसळ लात घालताय. आणि मला एक विचार करा, एखाद्या बापाला एखाद्या लेकरासमोर मारत असेल तर त्या मुलीला काय वाटेल? किती अपमान आहे पूर्ण महाराष्ट्रात. अशा नालायक जे अधिकारी आहे ना, यांना तुरंत बडतर्फ करा. आम्ही येणार आहे उद्या जालन्याला आणि 100% आम्ही त्यांचा राजीनामा घ्यायचा प्रयत्न करू. आणि करू म्हणजे करूच, कारण की विषय नाहीये. सर्व मराठा संघटना याचा यांना विरोध आहे. कारण की विषय काय आहे की बघा, तो कोणत्याही समाजाचा असो काही असो, आम्हाला कास्ट कम्युनिटी not important.
आणि
आम्हाला इम्पॉर्टंट काय आहे माहिती का, की तो एक सामान्य माणूस होता आणि मराठा समाजात सर्वांचा मोठा भाऊ आहे. तो इतर कोणत्याही समाजाचा जो, आम्ही उद्या जालना जाणार म्हणजे जाणार.
तुमचं बोलणं झालं होतं DYSP सोबत, काय म्हणले?
बोललो त्यांना मी की तर ते म्हणतात उत्तर देऊ लागले. मी त्यांना विचारलं का मारलं बाबा तुम्ही, त्याचं उत्तर काही त्यांच्याकडे आहे नाही. आणि मारलं फार वाईट झालं बघा. असं आता विचार करा किती गुन्हेगार हो. आणि याच्यामध्ये गृह खातं या पंतांवर काय कारवाई करणार बघण्यात.
तर मंडळी, हे होते सामाजिक कार्यकर्ते रमेश पाटील. रमेश पाटील यांनी स्वातंत्र्यदिनी उपोषणकर्त्या तरुणाच्या पार्श्वभागावर लाथा मारणाऱ्या DYSP अनंत कुलकर्णी यांना जाब विचारला. आता या सगळ्या गोष्टींवर लॉर्ड मराठवाडा यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला एक बाईट देखील त्यांचा दाखवला. लॉर्ड मराठवाडा यांच्या सौजन्याने तो बाईट आम्ही तुम्हाला दाखवलेला आहे. तर आता विषय येतो की जालन्यात स्वातंत्र्यदिनी आंदोलन करणाऱ्या इसमाची मागणी काय होती? पार्श्वभागावर उपोषणकर्त्या तरुणाच्या पार्श्वभागावर लाथ मारणाऱ्या DYSP अनंत कुलकर्णींवर काय कारवाई झाली, काय अपडेट आहे हे देखील जाणून घेऊयात. तर मंडळी, स्वातंत्र्यदिनी म्हणजेच 15 ऑगस्ट 2025 रोजी जालन्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक गंभीर घटनेची नोंद झाली. येथे उपोषण करणाऱ्या चौधरी नावाच्या तरुणाला DYSP अनंत कुलकर्णी यांनी सिने स्टाईल लाथ मारल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांतून समोर आला. या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला. सामाजिक स्तरावर तीव्र संताप व्यक्त होतोय. पण या आंदोलनकर्त्याची नेमकी मागणी काय होती, DYSP अनंत कुलकर्णी यांच्यावर काय कारवाई झाली, याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. तर काय घडली आहे नेमकी घटना? स्वातंत्र्य दिनानिमित्त पालकमंत्री पंकजा मुंडे जालन्यात आल्या होत्या. यावेळी गोपाल चौधरी यांनी कुटुंबियांच्या सोबत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं होतं. चौधरी नावाचा तरुण आपल्या कुटुंबासह पालकमंत्र्यांना भेटण्याचा प्रयत्न करत होता, मात्र बंदोबस्तावरील पोलिसांनी त्याला अडवलं आणि याच वेळी DYSP Kulkarni यांनी या तरुणाला लाथ मारल्याचा आरोप होता. गोपाल चौधरी आणि त्याच्या कुटुंबियांनी जमीन आणि आर्थिक मदतीसंदर्भात तक्रारी नोंदवण्यासाठी उपोषण सुरू केलं होतं. त्यांच्या जमिनी हक्काबाबत आणि आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी शासकीय मदत मिळावी, त्यांना पालकमंत्र्यांशी थेट संवाद साधायचा होता, परंतु त्यांना भेटण्यापासून त्यांना रोखण्यात आल्याचं त्यांचं म्हणणं आहे. या दोघांनी कौटुंबिक वादातून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता, पण पोलीस आरोपींना सहकार्य करतायत आणि फिर्यादीला त्रास देत आहेत असा आरोप करत अमित चौधरी आणि गोपाल रमेश चौधरी यांनी हा आरोप पोलिसांवर केला होता. याच कारणामुळे आपण गेल्या महिन्याभरापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत असल्याचं त्यांनी सांगितलं. DYSP Kulkarni हे वादात आल्यात. उपोषणस्थळी बंदोबस्तासाठी तैनात असलेले DYSP Kulkarni यांनी परिस्थिती हाताळताना आक्रमकपणा दाखवल्याचा आरोप त्यांच्यावरती आहे. प्रत्यक्षदर्शी आणि व्हायरल होणाऱ्या व्हिडिओनुसार चौधरी यांनी पालकमंत्र्यांच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न केला तेव्हा DYSP कुलकर्णींनी त्यांना लाथ मारून अडवले. या घटनेने उपस्थितांमध्ये असंतोषाचं वातावरण पसरलं. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती वाऱ्याच्या वेगाने पसरला. यानंतर नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. स्वातंत्र्य दिनानिमित्त जनतेच्या कमरेत लाथा मारणे हे योग्य नाही. ही घटना पोलिसांच्या ब्रीदवाक्य सदरक्षणाय खलनिग्रहणायशी विसंगत असल्याचं मत राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केलं. या प्रकरणी चौधरी कुटुंबियांनी पोलिसांवर कारवाईची मागणी केली आहे. स्थानिक प्रशासनाने या घटनेची चौकशी सुरू केल्याचं सांगितलं तरी अद्याप DYSP Kulkarni यांच्यावरती कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही आहे. ही घटना सामाजिक आणि राजकीय चर्चेचा विषय बनली आहे. पोलिसांच्या वर्तनावर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागल्यात. सोशल मीडियात राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टॅग करून अनेक पोस्ट लिहिल्या जातात. ही घटना स्वातंत्र्य दिनासारख्या महत्त्वाच्या दिवशी घडल्याने त्याचं गांभीर्य अधिकच वाढलेलं आहे. नागरिकांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या प्रकरणी तातडीने चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. मंडळी, 15 ऑगस्ट 2025 रोजी जालना येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चौधरी नावाच्या तरुणाने आपल्या कुटुंबासह उपोषण सुरू केलेलं होतं. त्यांना पालकमंत्री पंकजा मुंडे यांना भेटायचं होतं, परंतु त्यांना भेटू दिलं गेलं नाही आणि भेटू दिलं जात नसताना त्यांच्या पार्श्वभागावरती पोलिसांनी लाथ मारली असा आरोप या ठिकाणी करण्यात आला. तशा पद्धतीचा एक व्हिडिओ देखील सर्वत्र व्हायरल होतोय. तर या संपूर्ण प्रकरणावर रमेश पाटील हे बोलतं झालेले आहेत. त्यांनी त्यांना फोन करून जाब विचारण्याचा प्रयत्न केला, पण दोनही वेळेस त्यांनी तो फोन कट केलेला आहे. आणि असं सगळं असताना आता एक तणावाचं वातावरण या दरम्यान बघायला मिळतं. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा मराठी एक्सप्रेस. धन्यवाद.